मैत्री आवडते. मैत्रीण म्हणून फक्त तू आवडते. तू हसते कधी कधी रुसते, तुझी हीच नौटंकी मला आवडते. मला मैत्री आवडते. मनातलं ऐकणारी तू आवडते. तू माझ्यावर कितीही चिडली तरी मा माझं ऐकणारी तू आवडते. मला मैत्री आवडते. मैत्रीवर जीव ओतणारी तू आवडते. मैत्रीवर जीव ओतणारी तू आवडते. तुझा माझ्यावर असलेला विश्वास मला आवडते. मला तू आवडते. मला मैत्री आवडते. मैत्रीतील तुझा हे निस्वार्थ भाव मला आवडते. मला मैत्री आवडते. कोणीही आपलं नातं तोडू शकणार नाही हा तुझा असलेला ठाम विश्वास मला आवडते. मला मैत्री आवडते. मला मैत्री आवडते. कोणत्याही परिस्थितीत माझ्यासोबत असणारी तू आवडते. तू हसते, मला हसवते, तुझी हीच अदा मला आवडते. मला मैत्री आवडते. कधी कधी मा कधी कधी मी तुझ्यावर रागावते, पण तुला तुला गमवायची भीती सतत माझ्या मनात असते. हे समजून घेणारी तू आवडते. मला मैत्री आवडते. मला मैत्री आवडते. मैत्रीण म्हणून फक्त तू आणि तू आवडते. मला मैत्री आवडते. माझं माझं सगळं ऐकून घेणारी तू आवडते. मैत्रीण म्हण मैत्रीण म्हणून माझ्या मनात असणारी तू आवडते. माझ्या मनातलं सगळं काही समजून घेणारी तू आवडते. मला मैत्री आवडते. धन्यवाद.